आज चैत्र शुद्ध पौर्णिमा अर्थात हनुमान जयंती. आज अतिशय महत्त्वाचा आणि हनुमंतरायाचा जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण रामभक्तांना, संपूर्ण महाराष्ट्रवासियांना हार्दिक शुभेच्छा, सर्वांना हार्दिक अभिनंदन. थोडक्यात माहिती देऊ शकतो, पिंपळगाव बाळापूर येथील या चैत्र शुद्ध पौर्णिमेला देवीची भवानीची यात्रा भरते. गेल्या जवळपास 400 ते 500 वर्षापासून देवीची यात्रेमध्ये अनेक या ठिकाणी महोत्सव कार्यक्रम होत असतात आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी यात्रेमध्ये दंगल, कुस्त्या वगैरे या ठिकाणी पिंपळगाव बाळापूरला सुकीची पिंपळगावची यात्रा असं म्हणतात, पण आज लक्ष्मीनगरला ती यात्रा भरते. तर या ठिकाणी थोडक्यात सांगायचं, मारुतरायाचा जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमेला 6 वाजून 20 मिनिटाला झाला आणि जन्मलेल्या मारुतरायाने या ठिकाणी माता अंजनीला विचारलं, माय म्या काय खावं, मला भूक लागली. त्यावेळेला अंजनी मातेने सांगितलं, आपला जन्म वानर वंशामध्ये झाला, आपण या ठिकाणी पिकलेले फळं खावं. फळं आणण्याच्या निमित्ताने माता अंजनी फळं आणण्याकरता जंगलात गेली, अरण्यात गेली आणि मारुतरायाने उगवत्या सूर्यावर सफरचंद आहे असं समजून <clears throat> उगवत्या सूर्यावर झेप घेतली. त्या सूर्याच्या धावण्याकरता इंद्रादिक देव, यमचंद्र, महेंद्र, कुबेर वरून अनेक लोक या ठिकाणी सर्व मुलांनी सूरज को बचाव, बंदर को हटाव, पण या ठिकाणी सूर्याला वाचवा, वानराला हटवा अशी विनंती केली. पण मारुतरायाला जे काही मार करण्याकरता आले त्याला इंद्रादिक देव यमाचा दंड या ठिकाणी सर्व मारुतरायापुढे हातबल झाले. म्हणून या ठिकाणी मारुतरायाच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महारुद्र अवतार हा सूर्यवंशी अनादिनाथ पूर्ण तारावयाशी असा चैत्र शुद्ध पौर्णिमेशी जन्म झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. तनु शिवशक्ती असे पूर्वजाचे किती भाग्यवर होतं या अंजनीचे, तिच्या भक्तीला या असा बाळ झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. आज मारुतरायाच्या जन्मदिनाच्या निमित्ताने प्रत्येक गावामध्ये हनुमंत जयंती साजरी होत असते आणि त्या मारुतरायाच्या जयंतीचं एकच कारण आहे, महाराज मारुतरायाने दास्यत्व केलं, रामभक्ती केली. या ठिकाणी रामभक्ती करून सर्व जगाला राममय करण्याचा रात्रंदिवस भगवंताच्या नामाचा छंद केला. म्हणून प्रत्येक गावाला मारुतरायाचं मंदिर झालं. ही एक मारुतरायाच्या सेवेचं फळ आहे. म्हणून या ठिकाणी मारुतराया सर्वांच्या या ठिकाणी सर्व जनता जनार्दनाला, हनुमंतराय सर्वाला या ठिकाणी कृपा आशीर्वाद, सर्वाला बळ, बुद्धी, धैर्य आणि ज्ञान देऊन या ठिकाणी सर्वाला आज हनुमान जयंतीचं स्तोत्र म्हणून किंवा मारुतरायांचं दर्शन घेऊन जर या ठिकाणी आपण जर मारुतरायाची स्तुती केली तर त्याला ज्ञान आणि या ठिकाणी विज्ञान ह्या दोन पदवी मारुतरायामुळे प्राप्त होतील. अशा प्रकारच्या हनुमान जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देऊन या ठिकाणी सर्वांच्या चरणी दोन हस्तक आणि तिसरं मस्तक ठेवून सर्वाला या ठिकाणी प्रणाम करून या ठिकाणी एक थोडक्यात माझ्या मनोगताला थांबवतो. जय श्रीराम, जय हनुमंतराया. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, जय श्रीराम.